Maharashtra राज्य परीट धोबी समाजाचा संवाद मेळावा छत्रपती संभाजीनगर सिंधी भवन येथे आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्यामध्ये समाजाच्या विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. 1960 पासून महाराष्ट्रातील धोबी परीट समाज अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावा म्हणून पाठपुरावा करत आहे. 1960 पूर्वी महाराष्ट्रातील भंडारा, बुलढाणा जिल्ह्यात हा समाज अनुसूचित जातीत होता. अनेक मोर्चे, सभा, मेळावे, लोकशाही मार्गाने आंदोलन केले, परंतु अजूनही धोबी समाजाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील परीट धोबी समाज येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचे नियोजन या संवाद मेळाव्यात करण्यात आले. या मेळाव्यात परीट धोबी समाजाचे महाराष्ट्राचे नेते बालाजी शिंदे, विजयराव देसाई, कचरू पाचंगरे, कैलास निकम, संताजी शिंदे, दत्तात्रय गायकवाड, सुनील शिंदे, दीपक जगदाळे, मनोज कदम, शंकरराव जगताप, गंगाधर निमलवार, राजेंद्र सोनवणे, रामनाथ बोरुडे, साईनाथ हजारे, विजय राऊत, मनोहर चिंचोलकर, कृष्णा ढोबळे, अरविंद राऊत, रामदास शिंदे, दीपक जगदाळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
मी हे आनंदराव जयसिंग शिंदे, कोल्हापूर जिल्हा. या महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत आम्हाला झुलवत ठेवलेलं आहे. आमची SCची मागणी असतानासुद्धा, आमचा जो अधिकार असतानासुद्धा यांनी आतापर्यंत जवळजवळ 40-50 वर्ष झाले आपले आंदोलन चालू आहे, परंतु या सरकारने आतापर्यंत आपल्याला न्याय दिलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची आम्ही दिशा आज ठरवलेली आहे. त्यामुळे आमचे नेते बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलनाची दिशा आज ठरलेली आहे. त्या हिशोबाने आपण आंदोलन करीत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते असताना तेव्हा म्हटलं, तुमच्या मेळाव्यात येऊन सांगितलं जाऊन तुम्हाला SCचं आरक्षण देऊ. आता मुख्यमंत्री झाल्यावर ते पलटतंय का?
त्यांना त्या टायमाला विरोधी पक्षनेता असताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या टायमाला नागपूरमध्ये मोठं आंदोलन, मोर्चा निघाला होता, धरणे आंदोलन होतं. त्यावेळी त्यांनी विरोधी पक्षनेते असताना त्यांनी शब्द दिला होता की की बाबा, या धोबी समाजाला मी न्याय देईन. म्हणून त्यांनी संसदमध्ये 29 मिनटं आपल्या भाषणामध्ये सांगितलं की हे धोबी समाज अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करून घेतोय आणि त्यांना धोबी समाजाला न्याय दिला पाहिजे. त्यासाठी त्यांनी संसदमध्ये बोललं होतं.
आजच्या बैठकीमध्ये आंदोलनाची दिशा कशी ठरली, काय काय ठरली?
काय दिशा ठरली आजच्या बैठकीत?
आजच्या बैठकीमध्ये 10 ऑक्टोंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या न्याय अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये निवेदन द्यायचे आणि 10 नोव्हेंबरला नागपूरमध्ये मोठं आंदोलन किंवा उपोषण, अमर उपोषण करण्याचे ठरले.
संघटनेच्या तुमच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी तुमची नियुक्ती झाली, तुम्ही याच्याकडे कसं बघताना?
आणि जबाबदारी वाढली तुमची.
नक्कीच.
काय काम करणार आता? उपाध्यक्ष झाले तुम्ही आता.
जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळं मी साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवशीच मी उपोषणाला बसण्याची माझी मनाची तयारी आहे.
काय आव्हान करसान समाज बांधवांना?
समाज आम्ही आवाहन करतो की संघटित झालं पाहिजे. संघटना संघटित झाल्यानंतरच आपल्याला न्याय भेटेल, नाही तर न्याय भेटणार नाही. आणि आपण आरक्षणासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
कोल्हापूरहून किती कार्यकर्ते आले?
आता आम्ही सर्वसाधारण 20भर कार्यकर्ते कोल्हापूर या बैठकीला आलेलो आहे.
धन्यवाद.
आपलं नाव नाव सांगितलं सर.